हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
दलेलपूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात 11 वर्षीय बालक ठार. दलेलपूर येथील तुरीच्या शेतात रखवाली करणाऱ्या कुटुंबावर बिबट्याने हल्ला करत 11 वर्षीय अनिल करमसिंग तळवी या बालकाला गंभीर जखमी केले. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना संध्याकाळी 7:30 वाजता त्याची प्राणज्योत मालवली. ही घटना सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता घडली. अनिल झोपडीतून बाहेर पडत असताना बिबट्याने अचानक बालकावर झडप घातली. सोबत असलेले तीन भाऊ गावाकडे पळत आले आणि त्यांनी आरडाओरड केली. तात्काळ 100 ते 150 गावकरी लाठ्याकाठ्या घेऊन शेताकडे गेले. लोकांचा जमाव येत असल्याचे बघून बिबट्या तेथून पळून निघाला. या घटनेत बालकाच्या डोक्यावर जबर मार लागला असून त्याची प्रकृती गंभीर होती. त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना अनिलची मृत्यूची सुरू असणारी त्याची झुंज अपयशी ठरली आणि संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. 2 महिन्यापूर्वी बिबट्यांच्या हल्ल्याचे सुरू असणारे सत्र थांबल्याचे नागरिकांना वाटत होते. मात्र पुन्हा एकदा बिबट्यांचे हल्ले सुरू झाल्याने परिसरातील शेतकरी व शेतमजुरांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. वन विभागाने परिसरात सापळे लावण्याचे नियोजन केले असून नागरिकांना सावधान राहण्याचे आवाहन केले आहे. ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.